ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मला क्षणभर अशी आठवण झाली की the first World Parliament of Science, Religion and Philosophy was held in this very hall in the year nineteen ninety-six. एकोणीसशे शहाण्णव साल, तेव्हा संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशेवा संजीवन समाधी सोहळा. I am reminded of that event. Philosopher Sant Dnyaneshwar हे पुढचं ॲडिशन. याच्या आधी संतांना फिलॉसॉफर असं कोणी संबोधलं जात नव्हतं. डॉक्टर विजय भटकर यांची भेट, डॉक्टर मशळकरांचं जीवनामध्ये येणं, डॉक्टर सुरेंद्र बारलिंगे यांची भेट होणं आणि Clive Noble, the grand nephew of Alfred Nobel यांचं येणं आणि याच्यावरचं चिंतन आणि पहिल्यांदाच वैज्ञानिक आणि संत आणि तत्वज्ञ एका मंचावर येण्याचा योग आला आणि तेव्हापासून ही दहावी परिषद आहे. खरं म्हणजे या परिषदेतून आम्ही शिकण्याचा प्रयत्न केला. आम्ही जगाला उपदेश करण्याकरता ही परिषद भरवत नाही, पण आत्मपरीक्षण करू, चिंतन करू, जगाचा थोडासा अभ्यास करू की जगाची दिशा कोणती, मानवी कल्याणाचा विषय कोणता, मानवी शांती, विश्वशांती, विश्वकल्याण असे मोठे शब्द आहेत. आणि सुदैवाने या सभागृहामध्ये मला आठवतं की नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये जेव्हा पहिली परिषद झाली तेव्हापासून साधारणपणे हाच विषय घेऊन पुन्हा पुन्हा चिंतन झालं. पण आतापर्यंत जवळजवळ साठपेक्षा जास्त वर्कशॉप्स म्हणा, चर्चासत्र म्हणा, आणि पहिल्या चर्चासत्रामध्ये संपूर्ण जगातले सातशे डेलिगेट आलेले होते. अगदी अमेरिकेच्या अब्बासपासून Maulana Wahiduddin Khan, one of the great Islamic scholar, आणि ज्यांच्या मुखातून आम्ही असं ऐकलं की त्याच्या आधी संत ज्ञानेश्वर किंवा संत तुकाराम किंवा संत नामदेव किंवा जीसस क्राईस्ट, तथागत गौतम बुद्ध असे कोणतंही नाव घेतलं तर त्याला सहसा पण म्हटलं जात. पण फॉर the first time जेव्हा हे उच्चारण झालं, मी याचं थोडंसं स्मरण आपल्याकरता एवढ्याकरता करून देतोय की या संस्थेचा उद्देश, याच्या पाठीमागची भावना, याच्या पाठीमागचा अनुभूती आणि आतापर्यंत झालेल्या प्रवासातून जेव्हा काही मंडळींनी फिल्म पाहिली असेल की संपूर्ण जगामध्ये, इव्हन अमेरिकेसारख्या देशामध्ये संत ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन हा जो प्रवास आहे आणि याचं जे चिंतन आहे, याचं कौतुक सर्व जगभर होऊ लागलं.